काल संध्याकाळी चार वाजताच्या दरम्यान नांदगाव पोलीस स्टेशन मध्ये आपला बोर नदी प्रकल्प तिथे जे वाळकी डॅम आहे तिथे एक तरुण युवक होता त्यांची हत्या झाली होती त्या तिथे आमचे सर्व यंत्रणा पोलीस यंत्रणा तात्काळ पोहोचली तिथे त्यांची जी हत्या धारदार हत्याने केली होती त्या संबंधाने आपण सी नंबर चारशो पन्नास हुबल दोन हजार पचा दोन हजार पच्स अंतर्गत धारा एकशो तीन एकशे नब्बे एकसठ अंतर्गत दर्ज केला होता त्याच्यामध्ये तपास जडद गतीने केला आणि त्याच्यामध्ये अगदी काही तासात आम्ही निष्पन्न केले आणि त्याच्यामध्ये तीन आरोपी आपल्या ताब्यात आहे सध्या त्यांच्या पी सी आर घेण्याचे काम सुरू आहे त्या घटनाच्या अनुषंगाने हे जो मृतक होता त्यांचे काही मित्रमंडळी त्यांनी का मित्र राजापेठ पोलीस स्टेशन अंतर्गत हे नगर, शंकर शंकरनगर जो एरिया आहे तिथे मोटरसायकलवर दहशत पसरवली त्याने संगणवत करून लोखंडी रॉड दांडक्याने काही गाड्याचं नुकसान केलं त्याच्यामध्ये तातडीने पोलीस त्या घटनास्थळी पोहोचली आणि परिस्थिती हाताळली त्याच्यामध्ये रात्री आम्ही क्राईम नंबर सातशे चोऱ्याण्णव पब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे नवाशी नबे एक सो नऊ तीनसो तीन सौ तीन दस तीन सो चोवीस तीनसो एकावन बावन सहित बी एन एस अंतर्गत दर्ज केला त्याच्यामध्ये तातडीने आरोपी आम्ही निष्पन्न केले आणि रात्री जवळपास अठरा आरोपी आम्ही ताब्यात घेतले त्याच्यामध्ये बारा आरोपी जो मेजर आहे आणि आठ आरोपी जो आहे विधी संघर्षित आहे त्यांनी त्यांचे पालकाचे हवाला केला आता हे जो आरोपी आहे त्यांना जे विधी संघर्षित आरोपी आहे त्यांना बाल न्यायालयासमोर हजर करणार करणार आहे आणि जे जे मेजर आरोपी आहे त्यांना आता न्यायालयासमोर हजर करून त्यांच्या पोलीस कस्टडी रिमांड घेणार आहे